जत्रा म्हटली की लाऊडस्पीकरचे सूर, विद्युत रोषणाईचा झगमगाट, लहान मोठे पाळणे आणि गर्दी हे चित्र अपेक्षित आहे. परंतु वेंगुर्ले येथील मानसीश्वराच्या स्थानावर भाविकांचा महापूर असतो. कानठळ्या बसणारे आवाज नसतात आणि डोळे दिपून टाकणारी रोषणाई केली जात नाही. या ठिकाणी फडकणारी असंख्य भगवी निशाणं लक्ष वेधून घेतात. हे स्थान आहे श्रीदेव मानसीच्या देवचाराचे. याला mansishwar असंही म्हणतात. श्रीदेव मानसीश्वराचे देवस्थान हे सिंधुदुर्गातील एक महत्त्वपूर्ण पर्यटन स्थळ आहे. या ठिकाणी मंदिर, गाभारा, मूर्ती असे काहीही दिसत नाही. या ठिकाणाहून जाताना कोणत्याही प्रकारचे वाद्य न वाजवता जाणे हे या ठिकाणचे वैशिष्ट्य आहे. येथे पोहोचल्यावर स्थानिक ग्रामस्थ आवाज न करता शांतता बाळगण्याची सूचना करतात. येथे कुणीही कोणताही आवाज करत नाही आणि हॉर्नही वाजवत नाही. उलट या भागातून जाताना आपल्या गाडीचा आवाज कमीत कमी येईल याची दक्षता घेतली जाते. लग्नाची वरात असो अथवा अन्य कोणताही उत्सव, या स्थानावरून जाताना सारेजण चिडीचूप होतात. अशा या जागृत देवस्थानच्या एकमेव वार्षिक जत्रोत्सव दरवर्षी माघ शुक्ल पक्ष अष्टमीला होतो. अनेक भक्त गॅसबत्ती रात्रभर पेटवून ठेवण्याचा नवस करतात. त्यामुळे एकाच वेळी शंभरच्या आसपास गॅसबत्त्या एकाच मांडवात पेटत असल्याचे पाहावयास मिळते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे यावेळी बांबूच्या काठीस भगवा झेंडा लावलेले निशाण घेऊन प्रत्येक जण येतात आणि भगव्या निशाणांनी देवस्थान सजते. कमाल आहे ना? तर मंडळी, या जत्रेचा जवळून अनुभव घेण्यासाठी जरूर भेट द्या.